नमस्कार मित्रांनो, मी ओमकार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाबासाहेबांच्या आयुष्यातील पहिला प्रसंग सांगणार आहे, जेव्हा त्यांना अस्पृश्यतेची जाणीव झाली. त्यांचा जन्म मध्य प्रदेशातील महूमध्ये ब्रिटिश छावणीत झाला. तेव्हा त्यांना अस्पृश्यतेची जाणीव झाली नाही. जेव्हा ते साताऱ्याला आले तेव्हा त्यांना अस्पृश्यतेचे चटके बसायला सुरुवात झाली. साताऱ्यामध्ये न्हावी त्यांचे केस कापत नसे, त्यांची मोठी बहीण त्यांचे केस कापत असे. काही दिवस गेले. नंतर साताऱ्यात गोरेगावला दुष्काळ पडला होता. दुष्काळी कामे सरकारने काढली होती. हे कामे करणाऱ्या मजुरांना पगार वाटण्याच्या कामावर सरकारने त्यांच्या वडिलांची नेमणूक केली, म्हणून ते गोरेगावला गेले. काही दिवसानंतर एक दिवस वडिलांनी गोरेगावहून पत्र पाठवले, तुम्ही सगळे इथे या. आगगाडीने जायचे ठरले. मुलांसाठी ती पहिलीच आगगाडी होती. आनंद ओसंडून वाहत होता. वडिलांनी पाठवलेल्या पैशात नवीन कपडे शिवले गेले. बाबासाहेब आणि त्यांचा भाऊ आनंदाने फुलून गेले होते. बहिणीची मुलेही सोबत होती. मनात एकच कल्पना, स्टेशनवर वडील किंवा नोकर वाट बघत असतील. पण ते पत्र वडिलांपर्यंत पोचलेच नव्हते. गाडी थांबली, मुले उतरली, नोकराची वाट पाहिली. पाच मिनिटे, दहा, अर्धा तास, गाडी निघून गेली. स्टेशन खाली झाले. स्टेशन मास्तर त्यांच्या जवळ आला. कुठे जायचं? कोण आहात? आम्ही महार आहोत, असे उत्तर मिळताच तो दचकला. पाच सहा पावले मागे सरकला. पण कपड्यांवरून त्याने ओळखले, ही गरीब नाहीत, ही सुस्थितीतल्या महाराची मुले आहेत. त्याने गाडी करून देण्याचा प्रयत्न केला. मात्र संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत एकही गाडीवान महाराची मुले म्हणून त्यांना घेऊन जायला तयार झाला नाही. शेवटी एक गाडीवान तयार झाला, पण एका अटीवर, मी गाडी चालवणार नाही. पलटणीत वाढलेला असल्याने त्यांना गाडी हाकणे अवघड वाटले नाही. त्यांनी कबुली दिली. गाडी निघाली. रस्त्यात एक नाला लागला. येथेच भाकरी खाऊन घ्या, पुढे पाणी मिळणार नाही, गाडीवान म्हणाला. नाल्याचं पाणी अस्वच्छ होतं, त्यात शेण मिसळलेलं होतं. तरी तहान भागवावी लागली. अंधार गडद होत गेला. रस्ता सुनसान होता. दिवे नव्हते, माणूस नव्हता. रात्री गाडीवान चुपचाप गाडीत येऊन बसला. मुलांच्या मनात भीती घर करून बसली. डोळ्यात पाणी दाटलं. रडू आवरता येईना. आपण खरंच गोरेगावकडे जातोय ना? रात्री बारा वाजेपर्यंत ते असेच भटकत राहिले. शेवटी एका टोलनाक्यावर गाडी थांबली. मुलांनी उड्या घेतल्या. किमान माणसं तरी दिसत होती. भाकरीसाठी विचारलं, पाण्यासाठी विचारलं. उत्तर मिळालं, नाही. समोरचा डोंगर दाखवला. जा, त्या डोंगरावरून पाणी आणा.
ती रात्र त्यांनी टोलनाक्यावरच काढली. सकाळ झाली, पुन्हा गाडी निघाली आणि शेवटी दुपारी अर्धमेल्या अवस्थेत ते गोरेगावला पोहोचले. ही फक्त प्रवासाची कथा नव्हती, ही होती माणूस म्हणून नाकारले जाण्याची कथा आणि अस्पृश्यते अस्पृश्यतेचा पहिला जळजळीत धक्का देणारी जिवंत अनुभूती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म ब्रिटिश छावणीत झाल्यामुळे लहानपणी त्यांना अस्पृश्यतेची जाणीव झाली नाही. परंतु साताऱ्याला आल्यानंतर समाजातील भेदभावाचे पहिले चटके त्यांना बसू लागले. केस कापणारा नाकारला गेला. मूलभूत गोष्टींसाठी अपमान सहन करावा लागला. गोरेगावला वडिलांकडे जाताना आगगाडीचा प्रवास त्यांच्या आयुष्यातील सर्वात वेदनादायक ठरला. स्टेशनवर कोणीच नव्हतं, गाडीवान तयार नव्हते. तहान लागल्यावर अस्वच्छ पाणी प्यावं लागलं. रात्रभर भटकंती झाली आणि माणूस म्हणून नाकारलं गेलं. हा प्रवास फक्त अंतराचा नव्हता, तो होता अस्पृश्यतेचा पहिला जळजळीत अनुभव, ज्याने बाबासाहेबांच्या आयुष्याला आणि त्यांच्या संघर्षाला दिशा दिली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.